हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोनू आसवले स्वागत करत आहे तुम्हा सर्वांच्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सोनाज फॅमिली ब्लॉग. तर कसे आहात तुम्ही? हसत राहा, खेळत राहा आणि माझे ब्लॉग बघत राहा. इकडे चिर, इकडे कमी.
राम राम बाई.
<laughs> तर आज आम्ही चाललो आहे आमच्या गावची जत्रा साईड म्हणजे थोडा दूर अंतरावरच भर भरते, तिथं जात आहो आम्ही. तर बघत राहा आमचा ब्लॉग आणि कमेंट करून नक्की सांगाल का हा ब्लॉग तुम्हाला आवडला नाही आवडला, नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोणी जे कोणी माझा व्लॉग पहिल्यांदा पाहताय त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जत्रेमध्ये पोचल्यावर तिथं बघतो तर काय खूप गर्दी होती.
मग आम्ही गेलो तिथल्या शॉपिंग मॉलमध्ये. या शॉपिंग मॉलमध्ये कोणती वस्तू घ्या फक्त शंभर रुपये, म्हणून आम्ही त्याचा फायदा घ्यायचं ठरवलं, म्हणून त्या शॉपिंग मॉलमध्ये घुसलो आणि आपल्याला काय पाहिजे ते पाहत बसलो. तर तिथं खूप सारे टॉय होते, खूप साऱ्या वस्तू होत्या, पण आमचं घेणं कमी आणि बघणं जास्त होतं, कारण आम्हाला फक्त तिथं टाईमपासच करायचा होता. म्हणून आम्ही सारखं इकडे तिकडे इकडे तिकडे जाऊ जाऊ पाह पाहत होतो की काय चांगलं आहे काय नाही. त्यानंतर आलो आम्ही समोर, समोरही तेच वस्तू चा विकणं चालू होत्या. मग इथं आम्ही बघितले दोन ससे. त्यानंतर आमच्या मुलाची झाली एनर्जी लो. ते म्हणे की आम्ही मम्मा काहीतरी सरबत पितो, म्हणून इथं आम्ही पायनॅपल ज्यूस घेतला. एकदा पायनॅपल ज्यूस घेतला की मुलं आपले इकडे तिकडे फिरायला मस्त मोकळे, म्हणून त्याने पहिलं आपल्या पेटपूजा केली, त्यानंतर पुढे जायचं ठरवलं. त्यानंतर आम्ही गेलो राई छोट्या मुलांच्या राईडकडे. चिकूने आणि अदूने केली कारची राईड. खूप त्यांनी इथे इतकी मजा केली की खूप मजा केली. खाली उतरतच नव्हते, मम्मा इथंच राहू इथंच राहू असे जिद्द करत होते. त्यानंतर आम्ही गेलो, या पाळण्याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण या पाळण्याची आम्ही राईड केली. आम्ही काही जास्त मजा नाही करू शकलो, पण लहान मुलांची खूप इच्छा होती म्हणून आम्ही यांना घेऊन आलो इकडे. कारची राईड झाल्यानंतर आम्ही आलो पुढं. त्यानंतर इकडे पाहतो तर मुलांचीच गर्दी होती. इथं तिकीट काढल्यानंतर दोघे ज भाऊ आपले मिळून तिकडे खेळायला गेले. तुम्ही बघत बघत असाल तर आमच्या ह्या दोन कार्टूनची खूप मजा झाली आज. इतके खुश झाले की त्यांना घरी यायची इच्छा नव्हती, खाली उतरतच नव्हते ते. ते दुकानदार म्हणजे जे काही ज्यांचे ओनर होते ते त्यांना किती खाली ये म्हणत होते तर ते ऐकत नव्हते. पूर्ण पैसा वसूल त्यांनी इथं केला. खूप खेळत होते, खाली उतरतच नव्हते. किती त्याला सांगितलं तरी ते उतरत नव्हते. टाईमही निघून गेला तरी ते उतरायचं नाव घेत नव्हते. सारखे इकडून तिकडे इकडून तिकडे मा माकडासारखे आपल्या उडा उड्या मारत होते. हा आहे माझा छोटा सबस्क्रायबर, जो चढत आहे तो माझा छोटा सबस्क्रायबर आहे. त्याचं नाव लड्डू आहे. त्याला खूप भीती वाटत होत होती, तो वरती गेलाच नाही, खाली उतरून मम्माजवळ निघून गेला. तो रडायला लागला.
एवढं सगळं करून खूप थकलो आम्ही. त्यानंतर आता घरी जायची वेळ झाली, म्हणून म्हटलं आता चला, खूप झाली मजा मस्ती, आता घरी जायची टाईम झाला. आता आमच्या हिरोला थोडा चष्मा घ्यायचा होता. तो मगापासूनचा मागे लागून होता का ममा मला चष्मा घेऊन दे, चष्मा घेऊन दे, म्हणून आम्ही चष्मा ट्राय करत होतो. चष्मा तर काही घेणं झालं नाही, पण आम्ही म्हटलं चल पुढच्या दुकानात घेऊन देतो म्हणून त्याला गंमत करून पुढं घेऊन गेलो. एवढ्या गर्दीमध्ये ब्लॉग करणे हा माझा पहिलाच एक्सपिरियन्स आहे, म्हणून मी व्यवस्थित आपला ब्लॉग येत आहे की नाही हे दोन्ही गोष्टी मला मॅनेज करून पुढं जावं लागत आहे आणि दोन्ही मुलंही सांभाळावं लागत आहे, कारण एवढ्या गर्दीमध्ये हरवलं तर ते काही सापडणार नव्हते. त्यानंतर दोघांनी खाल्ली आईस्क्रीम. एकाने घेतले रा रेड कलर, तर एकाने घेतले ग्रीन कलर. थोडं थोडं आपण एकमेकाचे ट्राय करू म्हणून त्याने दोन कलरच्या आईस्क्रीमा घेतल्या आहे इथं. पण दोघांची टेस्ट सार दोघांची टेस्ट सारखीच होती. इथं समोर लोकांचा भांडण चालू होतं म्हणून आम्ही पतली गलीसे तिथून निघून गेलो. एवढ्या गर्दीमध्ये ब्लॉग करणे म्हणजे खूप मजा आली. सारखे लोक माझ्याकडे बघत होते की ही बाई काय करताय काय नाही, सारखे माझ्याकडे पाहत होते. मला थोडं अनकम्फर्टेबल होत होतं, पण मजा आली, खूप मजा आली. घरी ब्लॉग करण्यापेक्षा बाहेर मजा ब्लॉग करण्यात खूप मजा येते. तो एक्सपिरियन्स आज मी घेतलाच. बघू म्हटलं कसं वाटतं बाहेर ब्लॉग करायचं, म्हणून मी आज जत्रेमध्ये ब्लॉग करायचं ठरवलं आणि तो केलाही मी. त्यानंतर आम्ही खाल्ला मटर मटरची भे भेळ. ही भेळ खूप टेस्टी होती. आम्ही तिघांनी खूप एन्जॉय केली. आणि आता म्हटलं खूप झालं फिरणं, पाय दुखायला लागले आणि आता घरी जायची वेळ झाली. तर म्हटलं चला आता आपण घरी निघूया, म्हणून आता ॲटो बघितला. ॲटोवर आम्हाला घरी जायचं होतं, म्हणून आम्ही एका एका ॲटोत बसलो आणि घरी यायला निघालो. इथं पण आमच्या कार्टूनची मस्तीच चालू होती. ॲटोला थोडा टाईम होता म्हणून म्हटलं थोडं ब्लॉग शूट करून घ्यावं जायच्या वेळचा तरी, म्हणून थोडा कॅमेरा काढला आणि बसलो ब्लॉग शूट करत. इथं आपल्या ताई लोक किती घेतो म्हणून बार्गनिंग करत होत्या. त्याची बार्गनिंग झाल्यानंतर त्या पण ॲटोमध्ये बसल्या आणि त्याला सम त्यांना समजतच नव्हतं मी काय करत आहे. बाई तू हे काय करताय म्हणे. तुम्ही म्हटलं काकू मी ब्लॉगिंग करत आहे म्हटलं. त्या काकू पण म्हणाल्या की आम्हाला पण घेऊन घे तुझ्या ब्लॉगमध्ये, म्हणून मी त्यांनाही थोडं ब्लॉगमध्ये ॲड केलं. इथे हा मुलगा होता, तो हसत असून होता, म्हणून त्याला मी थोडं हसवलं. हा आहे माझा दुसरा सबस्क्रायबर जो खूप पोज मारत आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका आणि भरपूर प्रेम द्या. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.